नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. या वर्षीच्या नीट परीक्षेचा घोळ अजून काही संपत नाही. पाच मे रोजी नीटची परीक्षा झाली. सुमारे तेवीस लाखापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आणि परीक्षेचा निकाल लागल्यानंतर, तो जाहीर झाल्यानंतर सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळाले आणि मग गदारोळ सुरू झाला. एवढे मार्क्स, त्यातही ग्रेस मार्क्स देण्यात आले. कुठल्या? ज्या विद्यार्थ्यांनी तक्रार केली, केस केली, काय की आम्हाला वेळ पुरला नाही, अशा विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आले. आणि मग तिथून पुढे या सगळ्या प्रकारामध्ये गदारोळ सुरू झाला. नीटचा पेपर फुटला होता टेलिग्रामद्वारे, हे पण लक्षात आलं आणि त्यानंतर संपूर्ण देशभरामध्ये तीस याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाल्या. काही याचिका पेपर एकूण नीट परीक्षा पुन्हा घेण्यात यावी अशाच्या होत्या. काही जणांचं म्हणणं होतं की हा प्रामाणिक विद्यार्थ्यावरती अन्याय आहे, त्यामुळे पुन्हा परीक्षा घेऊ नका. याची एकत्रित सुनावणी सोमवारी जाहीर झाली. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी या संबंधामध्ये असं म्हटलं की मुळात या परीक्षेच्यामध्ये प्रामाणिकपणाबद्दल शंका घेतली जाते का, जे प्रामाणिकपणे पेपर लिहिणार आहेत या मुलांना त्याचा फटका बसला आहे का, हे बघावं लागेल. त्यातही अपकर्ते म्हणजे जे पेपर फोडणारे आहेत आणि जे याचा लाभ घेणारे आहेत आणि प्रामाणिक विद्यार्थी ह्याचं वेगळेपण सिद्ध करता येईल का, हाही मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि त्यातही एन टी एनं नेमकं काय केलं की याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, किती शहरांमध्ये हे पेपर फुटलेले आहेत, किती परीक्षा केंद्रावरती हे झालंय, ह्याची माहिती गोळा करण्यासाठी काय एन टी ए करत आहे. आणि ही जी समजा जर याची व्याप्ती मोठी असेल आणि प्रामाणिक विद्यार्थी आणि अपकर्ते याचं जर वेगळेपण सिद्ध करणं अवघड असेल तर पुन्हा परीक्षा घ्यावी लागेल, ती अपरिहार्य आहे, असं न्यायमूर्ती जे बी पारडीवाला आणि न्यायमूर्ती अमित मिश्रा यांच्या खंडपीठानं म्हटलंय. आता काय झालंय की सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्या याचिका दाखल झालेत, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काही जणांनी परीक्षा ही रद्द करावी यासाठीची याचिका आहे. गुजरातमधले जे पन्नास पात्र विद्यार्थी आहेत त्यांचं म्हणणं आहे की आमच्यावरती हा अन्याय होईल. केंद्र सरकारचं म्हणणं असं आहे की या पद्धतीनं जर तुम्ही परीक्षा वेगळी घ्यायचा जर संकेत दिला, ठोस पुरावा नाही आणि उद्दिष्टपूर्ती यासाठी पण तो फटका असेल त्याला त्याच्यामध्ये अडथळा येईल आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांचं यामध्ये नुकसान होईल, असे मुद्दे सरकारच्या वतीनं मांडलेत. तर सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीसपैकी सातशे वीस गुण कसे मिळाले? गतवर्षीपेक्षा एकूण पर्सेंटेज हे जास्त आहे. या संबंधामध्ये ठोस म्हणणं एन टी एने दिलं पाहिजे, तरच परीक्षा रद्द करता येईल, अन्यथा पुन्हा परीक्षा घ्यावी लागेल. तर या संबंधामध्ये पुढची सुनावणी अकरा जुलै रोजी होणार आहे. पण तोपर्यंत संपूर्ण देशातील परीक्षा देणारे विद्यार्थी, ज्याचा निकाल लागला आहे, आता प्रवेश प्रक्रिया सुरू होती आहे, हे सगळे गॅसवर आहेत. आपल्या देशात हा आत्तापर्यंत अशा पद्धतीचा फटका पहिल्यांदा बसतो आहे. अनेक जण देव पाण्यात घालून बसलेत की बाबा रे आता पुन्हा परीक्षेचं, कारण पुन्हा परीक्षा म्हटल्यानंतर पुन्हा त्याला तयारीला वेळ द्यावा लागेल, कारण मुलं अभ्यास करून पेपर दिले काही जे प्रामाणिक मुलं आहेत आणि त्यांनी आता ते थोडे निवांत आहेत. पुन्हा जर परीक्षा म्हटले की पुन्हा त्याची तयारी आली आणि सगळी प्रवेश प्रक्रियाच लांबू शकते. हा एक अतिशय सर्व विद्यार्थ्यांनाच मोठा धक्का बसणार आहे. आता सर्वोच्च न्यायालय या सगळ्या विषयामध्ये काय निर्णय घेतं हे पाहावं लागेल. आपल्याला माहिती आहे की ह्याचं कनेक्शन पार बिहारपासून ते अनेक राज्यांमध्ये आहे. महाराष्ट्रासारख्या लातूरमधले दोन शिक्षक जे पी एच डी धारक आहेत ते सी बी आयनी त्यांना कोठडी दिलेली आहे. गंगाधरला बेंगलोरच्या एकूण न्याय तिकडे तो तिथल्या जेलमध्ये आहे. गंगाधरचं पुन्हा कनेक्शन लातूरमध्ये काय आहे त्याला इकडे आणलं जाणार आहे. समोरासमोर उभं राहून त्याची चर्चा केली जाणार आहे, माहिती घेतली जाणार आहे. पण ह्या सगळ्या प्रक्रियेला किती दिवस लागणार माहिती नाही. तोपर्यंत न्यायालयाच्या समोर सरकार आणि सी बी आय आपलं म्हणणं कसं सादर करतं, न्यायालय त्याकडे कसं बघतं, यावरतीच नीट परीक्षा पुन्हा होणार की होणार नाही हे ठरणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.